Good morning. आता वाजलेले आहेत साडेसहा आणि सकाळीच हा मृदंग नाद ऐकून मी उठलोय. आमच्या शेजारचे जे भानुशाली आहेत ते रोज कबूतरला खायला घालतात. बघा त्यांच्या घरात किती कबूतर येतात. हे बघा, ते त्यांची बाल्कनी मध्ये रोज खायला घालतात आणि मग जवळजवळ दोनशे ते तीनशे कबूतर तिकडे खायला येतात. हा व्हाईट कबूतर किती मस्त आहे बघा. आणि मग रोज ते स्वच्छ पण करतात तेवढी ती जागा. काय डेडिकेशन आहे ना, आणि किती पुण्याचं काम करतात. मॉर्निंग. आज आहे संडे आणि आज आहे फादर्स डे. आता वाजलेले आहेत साडेसात आणि आज लवकर आंघोळ करून घेतली आहे. फादर्स डे म्हणून नाही, पण पाणी जाणार होतं म्हणून. पाणी जाणार लवकर, मग म्हटलं शावर खाली आंघोळ करायचे म्हणून लवकर उठून आंघोळ करून घेतली. आता आमची ओवी अजून झोपली आहे, चला तिला उठूया. Good morning. Good morning. Hello. अरे प्रिन्सेस, अरे माझं फादर्स डेचं गिफ्ट कुठे आहे? मी माझं सरप्राईज, हे बाबू माझं सरप्राईज कुठे आहे? मी एक थांबलोय. हे बघ इकडे बघ कोण बघतंय. ही हॅपी फादर्स डे. तुम्ही बोलायचं असतं ना? अरे हात मिळवते. Happy Father's Day, thank you. मला सरप्राईज नोट थोड्या वेळाने देणार. हा ठीक आहे, तुम्ही उठून फ्रेश व्हा. Okay, good morning.
Good morning.
काय गुड मॉर्निंग? माझी की जागा अडवली, माझी खुर्ची आहे. ओवी, आज मला स्पेशल ट्रीटमेंट आहे, आज फादर्स डे आहे.
Just one day ना.
One day.
पण मला बरं वाटतं तुमच्यासाठी असं काय काय करते ना.
Oh, happy Father's Day, happy Father's Day. <laughs> अजून हळूहळू उठतायत सगळे, तोपर्यंत मी जातो आणि जरा सीएनजी भरून येतो, कारण आज आम्हाला जायचंय विक्रोळीला. का ते तुम्ही पुढे ब्लॉग मध्ये बघाच. एक स्पेशल व्यक्ती राहते आमच्या घरातली. चला ओके, चला आता आपण जाऊया सीएनजी भरायला. पण तिथे जायपर्यंत आपण जरा गप्पा मारूया. पाऊस पडतोय रात्रभर, वातावरण थंड झालंय मस्त. चला ओके, तर आज आहे फादर्स डे आणि ऑब्विसली मला माहिती आहे ओवीने माझ्यासाठी स्पेशल काहीतरी केलंय, जे तुम्ही काल ऐकलंच असेल, ते तर मी बघणारच आहे किंवा तुम्ही पण बघणार आहे माझ्यासोबत. पण मी आज माझ्या वडिलांबद्दल बोलू इच्छितो. एक मिनिट जरा. ओके, आणि हे सगळं बोलून मला हा हा ब्लॉग इमोशनल किंवा असा फिल्मी बनवायचा नाहीये, पण तरी मला असं तुमच्यावर शेअर करायचं वाटतंय, कारण मी माझ्या वडिलांशी कधी असा बोललो नाहीये, म्हणून तुम्हाला सांगतो. मी सहावीत असतानाच माझ्या पप्पांची नोकरी गेली होती आणि पण ती नोकरी गेली असताना सुद्धा त्यांनी मला कधी किंवा माझ्या आई माझ्या आईला आणि मला कधीच असं ठेवलं नाही किंवा भासवलं नाही की माझी नोकरी गेली आहे किंवा तुमच्या गरजा कमी पडतील असं. सो बिईंग ए फादर त्यांनी भरपूर मला सपोर्ट केला आहे. माझ्या सगळ्या सगळ्या गरजा म्हणजे जे बेसिक नीड्स म्हणू शकतो मी, की बेसिक काय एक्स्ट्रीम नीड्स पण केल्यात त्यांनी. आजपर्यंत सगळ्या गोष्टी मला दिल्यात, मला ज्या पाहिजे त्या उलाढाल करून त्यांच्या पद्धतीने मेहनत करून, असं मी सांगेन. तर आणि त्याची परतफेड मला मला तरी करता येणार नाही असं मला वाटतं, किंवा मला समजत नाही ती कशी करावी. कारण मी जेव्हा पण त्यांना काय विचारतो, बाप्पा तुम्हाला काय पाहिजे का, पप्पा तुम्हाला काय हवं आहे का, तर त्यांचं उत्तर काय त्यांचं उत्तर कायम हेच असतं की नको नको, मला काय नको, तुम्ही सगळे समाधानी नाही आणि तुम्ही जे मजा कराल त्यातच माझी मजा आहे. आणि तीच सवय मला पण आली आहे असं मी म्हणेन, त्यांच्याकडून ती शिकवण मला आली आहे. सो मला नाही समजत खरं सांगायचं झालं तर की त्यांना काय द्यावं त्याच्यामुळे ते खुश होतील, म्हणून माझ्या परीने मी जेवढं करू शकतो तेवढं मी करतो, कारण मला माहितीये माझे वडील कधीच मागणार नाही. आणि प्रत्येक बाप तसंच असतो असं मला वाटतं, प्रत्येक वडील असंच असतं, ती त्यांची स्पेशालिटी असते की त्यांना आपलं कुटुंब समाधानी दिसलं की ते ऑटोमॅटिक समाधानी होतात, आणि म्हणून माझा पण प्रयत्न तोच असतो. तर तुम्हाला सांगायचं तात्पर्य हेच की आता मी पण कन्फ्युज होतोय. ऑब्व्हियसली मी काय गिफ्ट देणार आहे हे मला माहित नाही, किंवा कदाचित नाही पण देईन, कारण मला ते त्याची तुलना गिफ्टमध्ये नाही करायची. हा, पण माझे पप्पा दरवेळी हे बोलतात, ज्याला जे आवडतं ते त्याला द्यावं. आता माझ्या वडिलांना काय आवडतं हे मला माहिती आहे तसं तर, पण ते तुम्हाला पटणार नाही. व्हिडिओमध्ये लोकांना वाटेल अरे हे काय, हे कोण देतं, ते मी त्यांना संध्याकाळी देईन, आता नाही. त्यांची ती आवड आहे, ते मी त्यांना तेच देणार. पण मी हेच सांगेन या व्हिडिओ मार्फत की प्रत्येकाला आपला वडील हिरो वाटतो, तसेच माझेही माझे वडील माझ्यासाठी हिरो आहेत. त्यांनी माझं पालन पोषण खूप चांगलं केलं, खूप मारलं मला. त्याच्या स्टोरी त्याच्या स्टोरी मी कधीतरी नंतर सांगेन, पण ते जी तेव्हा मारलं किंवा ती जी मला ती शिस्त लावली ती आज माझ्या कामात येते असं म्हणेन मी.
आणि त्याचे फायदे मला झाले आणि तेच मी माझ्या मुलीलाही शिकवतोय. जे वारसा किंवा जी शिस्त माझ्या वडिलांनी मला लावली, आई वडिलांनी मला लावली असं मी म्हणेन, पण फादर्स डे म्हणून थोडं वडिलांना इम्पॉर्टन्स, तर तीच शिस्त मी माझ्या मुलीला लावायला प्रयत्न करत असतो. बस आता एवढंच बोलतो, खरंच खूप एवढं आहे, अजून बोलायला लागेल तर मी रडेल, मी ललेल, खरंच रडेल, म्हणून मी आता जास्ती बोलत नाही. पण हा, तुम्ही बघालच ऑब्व्हियसली मी जेवढं माझ्या वडिलांना देईन तेवढं कमीच आहे हे मला माहिती आहे. पण मी जेवढी त्यांची सेवा करू शकतो किंवा त्यांच्यासाठी जेवढं करू शकतो तेच कदाचित माझ्या अर्थी गिफ्ट असेल माझं त्यांच्यासाठी. सो आता मी हे एवढं थांबवतोय, आता हळूहळू भरून येतोय मला, तर मी थांबवतोय हे आणि आता मी जातो सीएनजी भरायला. चला, आता मी पोचलोय छत्रपती शिवाजी महाराज चौकात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आता मी सीएनजी पंपला पोचलोय. सकाळची एवढी गर्दी नसते, बरं आहे. तर पटकन सीएनजी फुल करून घेऊया. हे वायपर कशाला चालू आहे? Good morning.
गाड़ी में से कचरा इधर ला के फेंक दिया सब।
कोण?
तुम्हारे सामने वाला जो भरा वाला वाला।
अरे क्या बोलेंगे. सीएनजी भरून झालंय. सहाशे तीस रुपयाचं सीएनजी भरलं, टाकी फुल होते माझी या ह्याच्यात. आणि मी तुम्हाला हे सांगत होतो की ऑब्व्हियसली आता हे जे सगळं मी आता तुम्हाला बोललो माझ्या वडिलांबद्दल, ते जेव्हा हा व्हिडिओ पोस्ट झाल्यावर बघतील तर त्यांचं रिएक्शन कसं असेल मला माहित नाही, पण मजा येईल बघायला, कारण मी कधीच असं बोललो नाही. चला आता जाऊया घरी, भूक लागली. Oviचं गिफ्ट काय आहे ते बघायला. प्रणिताचा फोन आलेला, इनो पाहिजे. माझ्या मते ती ढोकळा करत असेल. काका तीन ब्लू इनो द्या ना, ब्लू इनो. आणि हे घेतलेत इनो, इनोची पण ब्रँडिंग करून टाकली. चला <laughs> चला काका, गुड मॉर्निंग. अरे उठली उठली रे माझं बाबू.
Happy Father's Day.
अरे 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 thank you.
आम्ही तुमच्यासाठी हे काढलंय.
अरे हो, भले फ्रेश तर व्हा. लगेच आता दाखवते काय पण हे काय. मी मी खोलतो, मी खोलतो, काय मी खोलतो, दाखव. Happy Father's Day. वा प्रिय पापा, पिता आसमान की तरह होते हैं और विशाल और हमेशा हमारी परछाई बनकर रहते हैं. आपकी बेटी ओवी. वा, हे तुमचं हँडरायटिंग आहे?
हो.
किती मस्त लिहिलंय रे. हे तुम्ही लिहिलं?
हो, आणि डेकोरेट पण तिथे जरासं केलं.
काय बोलताय?
तिथे फ्लावर ड्रॉ केलंय, त्याच्यामध्ये पॅटर्न कलर्स भरले आणि हार्ट.
किती सुंदर, thank you, मला खूप आवडलं, मस्तच. Thank you so much. हा एकदम स्पेशल गिफ्ट आहे आजचे हे, एक नंबर. Happy Father's Day. आणि हे कागद कोणी दिला? हा कोणी दिलं हे?
टीचर.
खूप मस्त, मला आवडलं. Thank you so much, you made my day. हे एकच गिफ्ट आहे? आज अजून एक आहे?
ना अजून एक आहे.
क्या बात आहे, क्या आहे. ते कधी देणार आहे? कधी?
संध्याकाळी.
संध्याकाळी देणार? Thank you so much. हे बघ. आणि बाबांना? बाबा
बाबाला सगळं आलं.
बाबांना सगळं आलंय. पण बाबांना गिफ्ट नाही, बाबा पण फादर आहे ना.
तुमचे आहे ना?
हा मग तुमचे. हा बरोबर, फादर माझे आहेत बरोबर. आज बाहेर जायचं तर मस्त दाढी बिडी आहे, चकाचक. फादर्स डे ला एकदम तुळतुळीत केली दाढी.
तुम्ही काय दिलं बाबांना फादर्स डेला?
हा? मी काय देणार? मी काय दिलं तरी कमीच आहे, है ना पप्पा?
नाही, काय नको.
काय नको,
ते आशीर्वाद, आशीर्वाद आपल्याला काय नको बाबा.
काय बोलले? क्या बात आहे, बघितलं?
आपल्याला
This is this is true father.
मजेत राहा, सुखी राहा, हेच आपले हेच आपलं गिफ्ट आहे. बाकी काय हे नाही, बाकी देण्या घेण्यावर काय नसते बाबा.
आणि क्रीम अँड आणि क्रीम अँड ऑनियन.
ते काय निरकून कोरून कोरून काढताय दाढी भाऊ?
अजून मला करायचे आहे ते तुम्ही त्या उजेड आहे.
काय बघू. अ, हा. कुठली आहे? अजिबात नाही, पालक तर बिलकुल नाही आवडत.
हे टेस्ट करून बघ प्लीज.
दिसते चांगली पण यार.
नाही, टेस्ट कर, एक घास घे.
टेस्ट केलं म्हणून बोलते, खूप टेस्टी झाली आहे.
हा, टेस्ट कर, खा खा.
हे यार काय जबरदस्त.
हा,
एक वर थांब ना, बटाटा घेऊ दे मग.
बटाटा घे, बटाटा घ्या.
हा हा चांगली आहे पण मला पालक आवडत नाही.
चांगली म्हणजे टेस्टी भाजी आहे.
फादर्स डे स्पेशल नाश्ता काय आहे? काय आहे हे?
पालक डोसा.
मूग पालक डोसा. पप्पाला फादर्स डे गिफ्ट म्हणून मला वाटतं चार नवीन टावेलच देतो,
असू दे. तुला काय नको हा, आम्हाला एकच भगवा.
फक्त वेगवेगळ्या कलरचे. ए, भगवा.
हम लोग आहे ना आपल्याला बस गावाला दोन पडले.
चला खाव. हम्म. तर आजचा नाश्ता झालाय. काय नाव आहे याचं?
मूंग पालक डोसा आणि थोडं नाचणी पण आहे त्याच्यात.
मूंग पालक डोसाचा नाश्ता झालाय. नाचणी पण आहे. हा, ओईला थोडं तिखट लागले, खा ओई पटकन. आणि आता हा नाश्ता करून फ्रेश होऊन मग आपण निघूया. ओके ओके, चला चला. आता अजून सगळे बाकी सगळे हळूहळू तयारीच करतात आहे. यांची आंघोळ झाली आणि आम्ही आता थोड्या वेळात निघणार आहे. तर हा मी आता पार्ट वन करतोय, पार्ट टू बघायला विसरू नका, अजून दिवस बाकी आहे फादर्स डे स्पेशल. चला.